नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सोळा ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभरात जर विचार केला, दिवसभरात राज्यातील बहुतांश असे जिल्हे आहेत, म्हणजेच मराठवाडा असेल, विदर्भ, खानदेश, याचबरोबर कोकणातील बहुतांश भाग, या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर ज्या माझ्या गावी म्हणजे टाकळी तालुका शिराळा याही ठिकाणी संततधार पाऊस पाहायला मिळाला. राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर याही ठिकाणी संततधार, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभर पाहायला मिळाला. मराठवाड्याचाही उत्तरेचा भाग संपूर्ण जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर बीडचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्येही आज तुरळक स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. सध्याची परिस्थितीनुसार जर पाहिलं, जो कमी दाबा क्षेत्र निर्माण झालं होतं बंगालच्या उपसागरामध्ये, ते सध्या ओडिसाच्या या भागामध्ये सुद्धा स्थित आहे. याचबरोबर हवेचं जे जोड क्षेत्र आहे तेही मुंबईच्या उत्तरे भागापासून खानदेशचा दक्षिण भाग असेल, मराठवाड्याचा उत्तर भाग, विदर्भापासून ह्या कमी दाबा क्षेत्रापर्यंत निगडीत गेलेला आहे. याचबरोबर monsoon ची अक्षरेषा जर विचार केला, monsoon ची अक्षरेषा ही पश्चिमेची बाजू अजूनही उत्तरेला तसेच राजस्थान भागा या, या भागामध्ये आलंय. याचबरोबर पूर्व जे सुरू आहे तो सध्या दक्षिणेलाच म्हणजेच कमी दाबा क्षेत्र आहे त्या ठिकाणी विखुरलेलं पाहायला मिळतं. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही बाष्पयुक्त वारं जे आहे ते देशभरामध्ये, याचबरोबर राज्याचा दक्षिण भाग असेल, कोकण किनारपट्टी या भागामध्ये अतिशय सक्रिय झालेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कोकणाचा संपूर्ण भाग असेल म्हणजे सुरतपासून ते कन्याकुमारीपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाऊस येणाऱ्या काही दिवस आपल्याला पाहायलाही मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे आज रात्री कोकणातील संपूर्ण भाग असेल, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्या पद्धतीचे ढगही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आज रात्रीपासून मुंबई असेल, ठाणे, पालघर, अलिबागचा उत्तरेकडील भाग या भागात पाऊस पावसामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचा जो पश्चिम भाग असेल, सांगलीचा पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, लोणावळा, खंडाळा, पुणे शहर असेल या भागात या भागामध्येही आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस आज रात्री अपेक्षित आहे. याचबरोबर नाशिकचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगावचाही बहुतांश भाग असेल, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोलीचा उत्तरकडील भाग, परभणीचा उत्तरकडील भाग आणि मराठा विदर्भातील बहुतांश संपूर्ण जिल्हे या जिल्ह्यामध्येही आज रात्री काही ठिकाणी अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्याचा जो बीडचा भाग असेल, याचबरोबर धाराशिवचा, लातूर, नांदेड दक्षिण भाग, परभणी दक्षिण भाग या भागात जर पाहिलं या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आज रात्री त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व, सांगली पूर्व व सोलापूर जिल्हा या भागामध्येही ढगांची व्याप्ती थोडीशी कमी असेल, मात्र काही अंशी त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा आपण जर विचार केला, सर्वाधिक पाऊस हा कोकणामध्ये राहण्याची शक्यता ही अधिक आहे, कारण की जे कमी दाब क्षेत्र आहे त्या कमी दाब क्षेत्रापासून जोड जोड क्षेत्र जे निर्मित झाले त्या जोड क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकणाचा उत्तरेचा भाग असेल याच्यामध्ये पावसामध्ये अजून वाढ होण्याची ही दाट शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, मुंबई शहर संपूर्ण असेल, याचबरोबर ठाणे शहर असेल, नवी मुंबई, कल्याण, उल्हासनगर असेल, पेण, अलिबाग हा जो पट्टा आहे या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज रात्रीपासून पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पालघर, जव्हार, मोखाड, शहापूर, मुरबाड, लोणावळा, खंडाळा, वडगाव, घोड तसेच माणगाव असेल, रोहा असेल, पाली असेल, खालापूर असेल या भागामध्ये ही अति जोरदार किंवा अति मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच पालघरचा उत्तरेचा भाग असेल, वसई, वाडा या भागामध्येही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरीचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये दापोली, खेड, चिपळूण, देवरुख, लांजा, राजापूरचा भाग असेल, तसेच रत्न सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला या भागाचा जर विचार केला या भागामध्येही गेल्या चार दिवसापासून जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज ही आणि उद्या रात्रीही या ठिकाणी आपल्या याच पद्धतीचा पाऊस म्हणजे जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात पुण्याचा पश्चिमचा संपूर्ण भाग असेल म्हणजे जुन्नर, घोड, राजगुरुनगर, पुणे शहर असेल, भोर असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा व अतिपूर्व अतिपश्चिम भाग असेल म्हणजे लोणावळा, वडगाव, पो या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर शिरूर असेल, दौंड, इंदापूर, बारामती या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत होण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, पारनेर दक्षिण, राहुरी, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, श्रीगोंदा या भागात जर पाहिलं या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र उत्तरेचा जर विचार केला, अकोले, पारनेर, कोपरगाव व श्रीरामपूरचा उत्तरेचा तालुक्याचा उत्तरेचा भाग या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरचा जर पाहिलं, सोलापूरचा माळशिरस असेल, याचबरोबर पंढरपूर, मोहोळ, माढा, करमाळाचाही दक्षिण भाग असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. उर्वरित जे तालुके आहेत सांगोला, मंगळवेढा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी या भागात जर पाहिलं या तालुक्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व तुरळक स्वरूपाच्या अधूनमधून पावसाची सरी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला तर साताऱ्याचा शिरवळ असेल, वाई तसेच पाटण, कराड आणि महाबळेश्वरचा काही भाग असेल या भागात हलक्या मध्यम सरी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच कराडचा जो पूर्व भाग असेल, कोरेगाव, फलटण, दहिवडी, वडूज या भागात जर पाहिलं या भागामध्ये ही हलक्या स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, शिराळा तालुक्याचा जो पश्चिमी संपूर्ण भाग असेल या भागामध्ये संततधार पाऊस पद्धतीचा पाऊस राहू शकतो. वाळवा तालुका असेल, कासेगाव, वाटेगाव असेल या भागामध्ये हलक्या तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. टाकवे, कासे टाकवे, पनुंबरे याचबरोबर वाटेगावचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही संततधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच खानापूर, आटपाडी, जत, कवठेमहांकाळचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा व काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव व हातकणंगले तसेच गडहिंग्लज, कागल, शिरोळ आणि कोल्हापूरचा हा भाग आहे. या भागावर जर पाहिलं या भागावर आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पावसाची शक्यता फार कमी आहे, झाला तर एकदम लाईट रेन पडण्याची ही शक्यता आहे. तसेच कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचा घाटमाथ्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर चंदगड, आजरा, भुदरगड असेल, कोल्हापूर शहर असेल, पन्हाळा, शाहूवाडी या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस जर पाहिला तर कंटिन्यूज राहण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा बीडचा संपूर्ण जिल्हा असेल, परभणी द दक्षिण भाग असेल, हिरबोल हिंगोली दक्षिण, नांदेडचा कंधार, नांदेड, मुदखेडचा काही भाग असेल, भोकरदनचा काही भाग असेल, सॉरी भोकरचा काही भाग भाग असेल, उदगीर, औसा, लातूर संपूर्ण जिल्हा असेल, धाराशिव संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही ढगाळ वातावरण राहणार आहे. त्या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आष्टी आणि पाटोदा हा जो बीडचा काही भाग असेल या भागामध्ये तुरळकपेक्षा थोडासा जास्त म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याच्या उत्तरेचे जे जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर जालना या दोन्ही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याच्यामध्ये पैठण व औरंगाबाद, खुलताबाद, कन्नड आणि सिल्लोड, याचबरोबर जालनाचं भोकरदन असेल आणि अंबड या तालुक्यामध्येही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर परभणीचा जिंतूर तालुका असेल, हिंगोली, कळमुद्री, हिंगोली या दोन्ही तालुक्यामध्ये, नांदेडचा हदगाव आणि किनवट या दोन तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भाचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये गडचिरोली संपूर्ण जिल्हा, भंडारा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ या संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे काही अंशी मध्यम स्वरूपाचं राहू शकतं. काही ठिकाणी मात्र जर पाहिलं त्या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याच्यामध्ये वाशिमचा जिल्हा असेल, याचबरोबर यवतमाळचा दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव, तसेच वर्धा, नागपूर, चंद्रपूरचा बहुतांश भाग, गडचिरोलीचा बहुतांश भाग आणि भंडाराचा बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे शक्यता. याच अकोल्याचा विचार केला, अकोल्यामधील बार्शी टाकळी असेल, पातूर, अकोले या या दोन ते तीन तालुक्याचा विचार केला, या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा लोणारा सरोवर असेल, याचबरोबर सिंदखेड राजा या भागामध्येही विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, जास्त पावसाची शक्यता नाही, मात्र काही अंशी त्या ठिकाणी ही पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेश खानदेशमध्ये जळगावचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये पारोळा, पाच पाचोरा, जामनेर, याचबरोबर अमळनेर, चोपडा, यावल, रावेत या भागामध्येही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर धुळ्याचा साक्री असेल, याचबरोबर धुळे जिल्हा सॉरी धुळे तालुका असेल, शिंदखेडा, शिरपूर याही तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नंदुरबारचा मात्र उत्तरेचा भाग जर विचार केला, अक्कलकुवा आणि भडगाव या भागामध्ये अति जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच शहादा असेल या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिकचा जो पश्चिम भाग असेल, पेठ, नाशिक, इगतपुरी व सिन्नरचा काही भाग असेल या तालुक्यामध्ये जर पाहिलं, या तालुक्यामध्येही जोरदार स्वरूपाचा किंवा एक ते दोन ठिकाणी अति जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सरगना, दिंडोरी, निफाड, सिन्नरचा बहुतांश भाग, येवला, नांदगाव, मालेगाव, कळवण, सटाणा या तालुक्यामध्येही जे राहिलेले शिल्लक तालुके असतील त्या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एक ते दोन ठिकाणी त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासांनी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आपण हवामान खात्याचा म्हणजे I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर I am डीने येणाऱ्या चोवीस तासासाठी रायगडमध्ये रेड अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी ॲक्शन मोड म्हणजेच अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता. याचबरोबर मुंबई असेल, ठाणे, पुणे पश्चिम, याचबरोबर सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम आणि रत्नागिरी या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला. याही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, पालघरचा जिल्हा असेल, नाशिकचा जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्येही येलो अलर्ट आहे. या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचे संकेत I am डीने दिले आहेत. याचबरोबर नंदुरबार असेल, धुळे, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा जर विचार केला, या जिल्ह्यामध्येही अलर्ट आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी आपल्याला होऊ शकतं. त्या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. याच जिल्ह्याव्यतिरिक्त जर पाहिलं, कोल्हापूरचा पूर्व भाग असेल, सांगली संपूर्ण जिल्हा, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यामध्ये कोणताही अलर्ट नाही. याचबरोबर बुलढाणा असेल, वाशिम आणि अकोला याही जिल्ह्यामध्ये आपल्याला कोणताही अलर्ट नाही. मात्र monsoon चा पाऊस असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आणि नक्की करा. धन्यवाद.